मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. दरम्यान सरकारचं शिष्टमंडळ आज पुन्हा जरांगे पाटील यांची भेट घेण्याची शक्यता आहे. आरक्षणाच्या संदर्भातल्या मसुद्यात सुचवलेल्या दुरुस्त्यांबद्दल यावेळेला चर्चा केली जाऊ शकते. त्यामुळे जरांगे यांनी दिलेल्या मुंबई आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर त्यांचे समजूत काढण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा होतोय. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी काँग्रेसचा पक्ष सज्ज झाला असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं राज्यातल्या सर्व विभागात बैठकांचं आयोजन केलं जात आहे. आजपासून अमरा अमरावती इथून या बैठकांना सुरुवात होते. नवनियुक्त प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या प्रमुख उपस्थितीसह प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या अध्यक्षतेखाली या विभागस्तरीय बैठका आजपासून सुरू होत आहेत. अजित पवार गटाचा राज्यस्तरीय मेळावा आज मुंबईत होतोय. निर्धार नारी शक्तीचा या घोषवाक्याखाली षण्मुखानंद सभागृहात या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. याला अजित पवार, सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल मार्गदर्शन करणार आहेत. तर या मेळाव्याला राज्यभरातून महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित असतील. महाराष्ट्र शासनाच्या अधिकाऱ्यांनी कर्नाटकात प्रवेश करू नये असं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी म्हटलंय. महाराष्ट्रानं आपली जनआरोग्य योजना महाराष्ट्रातच ठेवावी असंही त्यांनी नमूद केलं. सीमा भागातील आठशे पासष्ट गावांमध्ये महाराष्ट्र शासनाच्याकडून महात्मा फुले जनआरोग्य योजना राबवण्यात येते आणि या संदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर सिद्धरामय्या यांनी हे उत्तर दिलं. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटणार आहे. भारत जोडो यात्रा आज आसाममध्ये दाखल होते. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात निघालेली ही यात्रा आसामच्या सतरा जिल्ह्यांमधून आठशे तेहतीस किलोमीटरचं अंतर पार करेल. ईडीनं दाखल केलेल्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाची आज सुनावणी होते. आरोपी खासदार संजय राऊत आणि प्रवीण राऊत हे दोघंही कोर्टात हजर राहणार असल्याचं समजतं. तर गुरु आशिष कंपनीचे प्रवर्तक आरोपी राकेश आणि सारंग वाधवान व्ही सीच्या माध्यमातून या सुनावणीला हजर राहणार असल्याचं कळतं. खासदार उदयनराजे भोसले आणि रामराजे निंबाळकर यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. पण उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या फलटण दौऱ्याच्या दरम्यान उदयनराजे यांनी रामराजेंची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या राष्ट्रीय पुरस्कारासाठी महाराष्ट्रातून निवड झाली आहे. महाराष्ट्रातील सात I A S आणि I P S अधिकारी यांच्यामधून नागपूरचे जिल्हाधिकारी विपिन इटणकर यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे.
वाहतूक सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं कल्याणमध्ये रस्ता वाहतूक अभियानाच्या अंतर्गत कल्याण पोलिसांनी एक वेगळी शक्कल वापरली आहे. मद्यप्राशन करून वाहन चालवल्यानं अनेकदा अपघात होतात, त्यामुळे पोलिसांच्याकडून चक्क वाहन चालकांना दुधाचे ग्लास देण्यात येत आहेत. दारू सोडा, दूध प्या असं आवाहन केलं जात आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात पोलिसांच्या बदल्यांचं सत्र सुरू झालं आहे. या अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा अठ्ठावीस पोलिसांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. दहा पोलीस निरीक्षक, सात सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि अकरा पोलीस उपनिरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. आंतरराष्ट्रीय श्रद्धास्थळ असलेल्या नागपूरच्या दीक्षाभूमीच्या सर्वांगीण विकासाचा प्रकल्प एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण केला जाईल. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात प्रतिज्ञापत्र दाखल करून ही माहिती दिली. मुंबईत दररोज विजेची मागणी ही चारशे ते तीन हजार आठशे मेगावॅट नोंदवण्यात आली. आता थंडीनं वातावरण कूल करणाऱ्या विजेच्या उपकरणांचा वापर कमी झाला आहे, त्यामुळे मुंबईच्या विजेच्या मागणीत घट झाली आहे. विजेची मागणी दोन हजार शंभर मेगावॅट होती आणि अकरा आणि बारा जानेवारीला अनुक्रमे तीन हजार एकशे त्र्याऐंशी आणि तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर मेगावॅट विजेचा वापर मुंबईकरांनी केला आहे. अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या गोपाळकृष्ण गोखले पुलाची एक बाजू आता पंचवीस फेब्रुवारीचा मुहूर्त त्यासाठी निश्चित करण्यात आला आहे. गोखले पुलाचा गर्डर बसवायला उशीर झाल्यानं आधीची मुदत हुकली होती, आता पंचवीस फेब्रुवारीची मुदत देण्यात आली होती. आता आधी पंधरा फेब्रुवारीची मुदत देण्यात आली होती, आता पंचवीस फेब्रुवारीची मुदत असेल. कर्तव्यावर असलेल्या एस टी चालक आणि वाहकांनी गणवेशावर नेमप्लेट किंवा बिल्ला लावणं अनिवार्य असून तसं न करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. मात्र या संबंधात एस टीच्या आगार व्यवस्थापक आणि पर्यवेक्षकीय कर्मचाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली जाईल. निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी एकतीस जानेवारीपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. रत्नागिरीमध्ये सध्या गुलाबी थंडीची चाहूल लागायला सुरुवात झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावर धुक्याचं साम्राज्य पसरल्याचं दिसतंय. निवळी, वांद्री, कोळंबे, संगमेश्वर या पट्ट्यात धुक्याची चादर आहे. सध्या निवळी घाटात धुक्याचं विलोभनीय दृश्य पाहायला मिळत आहे.
रत्नागिरीमध्ये सुद्धा गुलाबी थंडीची चाहूल आहे. तिकडे साताऱ्यात सुद्धा अशीच परिस्थिती आहे. साताऱ्यात धुक्याची चादर आहे. वातावरणातली दृश्यमानता कमी झाल्यानं राष्ट्रीय महामार्गावर वाहतुकीवर त्याचा परिणाम होताना दिसतोय. ज्वारी, गहू, हरभरा या पिकावर धुक्यामुळे तांबेरा पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकरी हवालदिल आहेत. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा जोर कायम आहे. मागच्या दोन दिवसांपासून उत्तर महाराष्ट्रात गारठा आहे. बुधवारी जळगावात नऊ पॉईंट तीन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. राज्याच्या अन्य भागातलं किमान तापमान त्यात काहीशी वाढ झाली आहे. आयुष्यमान भारत महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये बीडच्या आंबेजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मराठवाड्यात अव्वल ठरलं आहे. सात हजारपेक्षा अधिक रुग्णांना या योजनेच्या अंतर्गत उपचार दिल्यानं शासनानं दहा कोटी रुपयांच्यापेक्षा अधिक महसूल प्राप्त झाला आहे. ठाणे जिल्ह्यातील मतदार यादीमध्ये बारा जानेवारीपर्यंत आणखी अठ्ठेचाळीस हजार चारशे एकाहत्तर मतदारांची वाढ झाली आहे. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत त्रेसष्ट लाख त्रेचाळीस हजार आठशे एकोणनव्वद मतदारांची नोंद झाली होती. त्यानंतर ही मोहीम पुढे सुरू राहिली होती. त्यानंतर एकूण मतदारांची संख्या आता त्रेसष्ट लाख ब्याण्णव हजार तीनशे साठवर पोहोचले. चाळीस हजार नव्या मतदारांची भर पडली आहे. निकृष्ट दर्जाचं वायरिंग, शॉर्ट सर्किट, इमारतीत अग्निशमन यंत्रणेचा अभाव अशा अनेक कारणांमुळे मुंबईत आगीच्या घटना घडतायत. गेल्या तीन वर्षात आगीच्या तेरा हजार घटनांनी मुंबईकरांना आगीचे चांगलेच चटके बसलेत. याआधी काही वर्षाच्या तुलनेत दोन हजार तेवीस साली आगीच्या घटनांमध्ये सात टक्क्यांनी वाढ झाली होती. या आगीच्या घटनांमध्ये आतापर्यंत पासष्ट जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. अतिवृष्टी आणि त्याच वेळेला समुद्राला भरती असं समीकरण जुळून आल्यास समुद्राचं पाणी मुंबईत शिरून पूरपरिस्थिती निर्माण होते. हा दरवर्षीचा अनुभव आहे. मात्र कोस्टल रोडमुळे पूरपरिस्थिती रोखण्यात मोठा हातभार लागेल अशी अपेक्षा आहे. कोस्टल रोडच्या पट्ट्यात एकूण चौदा फ्लडगेट उभारण्यात आले आहेत. त्यापैकी सहा फ्लडगेट उभारण्याचं काम पूर्ण झालं आहे आणि सर्व गेट उभारून झाल्यानंतर पुढच्या वर्षी या गेटचा प्रभाव दिसून येईल.
नवी मुंबई महापालिकेच्या माध्यमातून विकास कामांचा धडाका सुरू आहे. अनावश्यक कामांवर कोट्यवधी रुपयांची उधळण केली जाते. याचाच एक भाग म्हणून सुस्थितीत असलेल्या पाम बीच मार्गावर सिमेंटचा मुलामा लावण्यासाठी दहा कोटी रुपयांचं कंत्राट देण्यात आलंय. विशेष म्हणजे पाच वर्षांपूर्वी याच कामावर कोट्यवधी रुपयांचा खर्च करण्यात आला होता. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.